नमस्कार, चला बघूया मोबाईल डेअरीमध्ये संकलन रिपोर्ट कसा काढायचा. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला रिपोर्ट यावरती क्लिक करायचं आहे. वरती तुम्ही बघू शकता संकलन रिपोर्ट, इथे तुम्हाला तीन रिपोर्ट्सचे ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तारखेनुसार, उत्पादकानुसार आणि केंद्रानुसार समरी. तर आपण तारखेनुसार बघूयात. इथे तुम्ही कधीपासून तुम्हाला तुमचा रिपोर्ट पाहिजे ते इथे निवडू शकता आणि कधीपर्यंत पाहिजे ते इथे निवडायचं आहे. तर इथे आपल्याला एक जुलैपासून पाहिजे तर इथे एक जुलै निवडून ठीक आहे करायचं आहे. तर एकतीस जुलैपर्यंत पाहिजे तर इथे एकतीस जुलै निवडून ठीक आहे करायचं आहे. तर तुम्ही इथे तुम्हाला कशा प्रकारे तुमचा रिपोर्ट पाहिजे ते तुम्ही इथे निवडू शकता, सकाळ, संध्याकाळ किंवा गाय किंवा म्हैशीचा. तर तुम्ही इथे सर्व प्रकारसुद्धा निवडू शकता किंवा सकाळी आणि गायसुद्धा हे ऑप्शन निवडून रिपोर्ट काढू शकता. तर मला सगळा पाहिजे तर मी इथे सगळा निवडून इथे प्रस्तुत करणे यावरती क्लिक करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला रिपोर्ट हा एक महिन्याचा पूर्ण इथे दिसत आहे. तर इथे तुम्ही एक तारखेवरती क्लिक करून त्यामधील कोणता कोणत्या ग्राहकाने संकलन केले आहे व त्याचा रिपोर्ट तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला या तारखेचे प्रिंट किंवा पी डी एफ काढायचे असेल तर तुम्ही तिथे वरती चौकोनवरती क्लिक करून प्रिंट आणि पी डी एफ काढू शकता. तर आता आपण बघूया या पूर्ण महिन्याचा आपण रिपोर्ट सेव्ह किंवा पी डी एफ आणि प्रिंट कशी काढू शकतो. तर इथे आपल्याला वरती चौकोनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला पूर्ण डा रिपोर्ट इथे आलेला आहे. इथे तुम्ही पी डी एफमध्ये सेव्ह करू शकता किंवा व्हॉट्सअपला शेअरसुद्धा करू शकता व त्याची तुम्ही शेअर दुसऱ्या पद्धतीने सुद्धा करू शकता व इथे प्रिंट काढा यावरती क्लिक करून तुम्ही त्याची प्रिंटसुद्धा काढू शकता. जर तुम्हाला याची एक्सेल फाईल डाउनलोड करायची असेल तर इथे वरती एक्सेल फाईल डाउनलोडचं ऑप्शन दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही हा रिपोर्ट तुम्ही इथे बघू शकता की कलेक्शन रिपोर्ट एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंतचा रिपोर्ट तुम्ही इथे सेव्ह करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हा एक्सेल डाउनलोड करू शकता. आता आपण बघणार आहोत ग्राहकानुसार रिपोर्ट कसा काढायचा. तर एक स्टेप आपल्याला मागे यायचं आहे व इथे उत्पादकानुसार यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला कोणत्या तारखेपासून त्यांचा रिपोर्ट काढायचा आहे तर तुम्ही इथे निवडू शकता. तर मी इथे एक जुलै निवडून ठीक आहे करत आहे आणि कुठपर्यंत तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही इथे निवडायचं आहे. तर मी इथे एकतीस जुलै हे निवडून ठीक आहे करणार आहे. जर तुम्हाला सुरुवातीच्या तारखेपासून सकाळ किंवा संध्याकाळचा रिपोर्टपासून पाहिजे असेल तर तुम्ही इथे निवडू शकता आणि शेवटच्या तारखेपर्यंत तुम्ही इथे सकाळ किंवा संध्याकाळपर्यंत पाहिजे ते तुम्ही इथे निवडू शकता. जर तुम्हाला इथे उत्पादक सर्व पाहिजे असेल तर तुम्ही इथे सर्व करू शकता किंवा जर तुम्हाला कोणताही एक ग्राहक निवडायचा असेल तर तुम्ही इथे एक सुद्धा निवडून इथे निवडा यावरती क्लिक करायचा. तर इथे दूध शिफ्ट हे तुम्हाला सर्व दूध शिफ्ट पाहिजे असतील तर तुम्ही सर्व निवडू शकता किंवा सकाळ किंवा संध्याकाळसुद्धा निवडू शकता. तर मला सर्व पाहिजे तर मी सर्व निवडत आहे. दूध प्रकार तुम्ही सर्व पाहिजे तर सर्व निवडू शकता किंवा गाय किंवा म्हैस यापैकी एक निवडू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता यानुसार क्रमवारी लावा. तर तुम्हाला कशा प्रकारे क्रमवारी लावायची आहे तर तुम्ही इथे निवडू शकता. तारीख किंवा कोड किंवा नाव, युनिट, रक्कम, दर यापैकी तुम्ही कोणताही निवडू शकता. तर मला इथे तारीख निवडायची आहे तर मी इथे तारीख निवडणार आहे. च्या आदेशाने या ऑप्शन तुम्ही पाहू शकता, चढत्या क्रमाने हा ऑप्शन सुरू आहे. तर तुम्हाला जर उतरत्या क्रमाने चालू करायचा असेल तर तुम्ही इथे उतरता क्रम निवडू शकता. तर मला इथे चढत्या क्रमाने पाहिजे तर चढत्या क्रमांकच ठेवणार आहे मी. मग इथे भर समाविष्ट करा हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा असेल तर तुम्ही इथे क्लिक करू शकता आणि तो ऑप्शन सुरू करू शकता. जर तुम्हाला कपात समाविष्ट करायची असेल तर तुम्ही तो निवडून तिथे कपात समाविष्ट करू शकता. तर इथे दाखवा यावरती क्लिक करायचं आहे. दाखवा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे त्या ग्राहकाचा संपूर्ण एक महिन्याचा रिपोर्ट इथे दिसण्यात येईल. तर अशा प्रकारे त्यांचा इथे संपूर्ण रिपोर्ट आलेला आहे. तर तुम्ही हा पी डी एफमध्ये सेव्हसुद्धा करू शकता किंवा तो व्हॉट्सअपला शेअरसुद्धा करू शकता आणि तुम्ही प्रिंटही काढू शकता याची अशा प्रकारे. जर तुम्हाला या रिपोर्टचा एक्सेलमध्ये डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही इथे एक्सेल डाउनलोड यावरती क्लिक करून ते तुम्ही तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये एक्सेल डाउनलोड म्हणून सेव्हसुद्धा करू शकता. तर आता आपण बघूया की केंद्रानुसार समरी कशी काढायची. तर क्लिक करायचे समरीवरती. इथे तुम्ही तारीख निवडायची, तुम्हाला कोणत्या तारखेपासून पाहिजे ते आणि कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे ते. तर इथे तुम्ही त्या पहिल्या तारखेपासून सकाळ किंवा संध्याकाळ निवडू शकता व शेवटच्या दिवशी सुद्धा तुम्ही जर तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळपर्यंतच पाहिजे असेल तर तुम्ही हे इथे निवडू शकता. तर तुम्ही इथे दुधाचा प्रकारसुद्धा निवडू शकता. जर तुम्हाला सर्व पाहिजे तर सर्व निवडू शकता किंवा गाय किंवा म्हैस सुद्धा निवडू शकता. इथे दुधाची स्थिती तुम्ही इथे कोणता ऑप्शन निवडायचा तुम्ही इथे निवडू शकता, स्वीकारलेले, नाकारलेले किंवा सडलेला. हे जर तुम्हाला कोणता यामधील कोणता ऑप्शन नको असेल तर तुम्ही इथे क्लिक करून ते ठीक आहे करायचं आहे. तर जर तुम्हाला तारखेनुसार समरी पाहिजे असेल तर तुम्ही इथे क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक्सेलसाठी म्हणजे एक्सेलसाठी तुम्हाला कशा प्रकारे ते एक्सेल फाईल पाहिजे ते तुम्ही इथे निवडू शकता. केंद्रनिहाय पत्रक हे तुम्ही ऑप्शन निवडू शकता किंवा टोटल इनफुटर हे ऑप्शन निवडू शकता. तर इथे आपल्याला दाखवा यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तो समरी रिपोर्ट दिसण्यात येईल. तर तुम्ही याचा पी डी एफमध्ये सेव्हसुद्धा करू शकता किंवा व्हॉट्सअपलाही शेअर करू शकता व प्रिंटही काढू शकता. तर जर तुम्हाला ह्याचा एक्सेल डाउनलोड करायचा असेल तर एक्सेल डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे आणि ते सेव्ह करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण मोबाईल डेअरीमध्ये संकलन रिपोर्ट काढू शकतो.